AKSHAR MANAV शिक्षण परिसंवादामध्ये आजचा पुढचा पाचवा व्हिडिओ आहे, शाळा असताना शिकवणी कशाला. मी संजीवनी फडके, निवृत्त शिक्षिका, देवगड, सिंधुदुर्ग. विषय आहे शाळा असताना शिकवणी कशाला. या माझ्या निवडक निबंध या पुस्तकामध्ये या विषयावर मी विस्ताराने उहापोह केला आहे. सध्या एक मोठा विषय चर्चेत आहे. 16 वर्षाखालच्या मुलांच्या कोचिंग वर्गावर बंदी हा निर्णय मी वाचला आणि हसावे की रडावे कळेना. आज शिक्षण व्यवस्थेला समांतर अशी एक व्यवस्था चालू आहे, ती म्हणजे कोचिंग क्लास, शिकवणी वर्ग. शिक्षण व्यवस्थेवर निर्बंध लादण्यासाठी केलेला उपाय म्हणजे हा हत्ती गेला आणि झोपा केला असा काहीसा प्रकार आहे कोचिंग क्लासवर बंदी हा. शहरी भागात जवळजवळ 100% मुले अगदी नर्सरीपासून कुठच्या ना कुठच्या क्लासला जातातच. निमशहरी अगदी ग्रामीण भागातही ही क्लास संस्कृती आज अगदी जोर धरत आहे. हे सर्व पाहिल्यावर खरंच प्रश्न पडतो, शाळा असताना शिकवणी कशाला? आम्ही शिकलो तेव्हा कुठे होते कोचिंग क्लास? अगदी माझा मुलगासुद्धा कोणत्याही कोचिंग क्लासला गेला नाही तरी त्याने कधीही 90-95% खाली गुण मिळवले नाहीत. जे काही शाळेत होईल तो अभ्यास, असं माझं मत आहे. अर्थातच पालकांचा शाळेतल्या शिक्षकांवर विश्वासच नाही हे यामागचं खरं कारण आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात मुलांनी मागे पडू नये यासाठी ही धडपड असावी, पण ही अनाठाई आणि केविलवाणी वाटते. मार्क्स मिळवणं परीक्षेतले म्हणजे सर्व काही. अगदी एक एक मार्कांचा विचार करून अस्वस्थता वाढवली जाते. मुलांवर प्रचंड ताण येतो. शाळेची भरमसाठ फी, क्लासचीही तशीच, तीही असते भरमसाठ फी. ही भरता भरता आपलं कंबरडं मोडतंय याचं भानच आज पालकांना नाही. ही रॅट रेस कशाला? आणि यात भर पडते इंग्रजी माध्यमांच्या शाळा.
मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये पाठवण्याचा अट्टाहास पालकांचा आहे. मातृभाषेतून शिक्षण हेच सर्वोत्तम हे सर्व जगाने मान्य केलेले आहे, पण आम्ही मात्र याला दुय्यम समजतो. त्याला काय करावे? त्यामुळे जोपर्यंत आम्ही आमच्यामध्ये बदल करत नाही तोपर्यंत शिकवणी वर्गाचं पेव गल्लीबोळातून असंच फुटत राहणार आहे.